संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपला मोठा नाव लौकिक असलेल्या व संपूर्ण गावाने एकापेक्षा एक दर्जेदार अधिकारी, उद्योजक व सरकारी कर्मचारी म्हणून महाराष्ट्रात मोठा नाव लौकिक मिळवलेल्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील तडवळे संमत कोरेगाव या गावात रंगला सन्मान सोहळा. शिवनिश्चल ट्रस्टचे अध्यक्ष प्रसिद्ध व्याख्याते यशवंत गोसावी यांच्या व मान्यवरांच्या हस्ते झाला विविध मान्यवरांचा सन्मान. प्रारंभी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांचा सन्मान तडवळे ग्रामपंचायती सरपंच मोहन हनुमंत माने व विकास सेवा सोसायटीचे चेअरमन प्रताप शामराव झांजुर्णे यांच्या हस्ते झाला. तदनंतर सर्वात वयस्कर भारतीय आयर्नमॅन किताब मिळवलेले नवनाथ रघुनाथ झांजुर्णे यांचा तडवळे विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय पांडुरंग शिर्के यांच्या हस्ते, तर यशस्वी उद्योजक पुणे येथील कंपनीचे मालक सदाशिवांना बोराटे यांचा ग्रामपंचायत तडवळचे उपसरपंच निलेश दशरथ झांजुर्णे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तदनंतर कोरे कोरेगाव तालुक्याचे माजी सभापती सौ शीला श्रीमंत भाऊ झांजुर्णे व तडवळेच्या उपसरपंच ग्रामपंचायतच्या सौ वैशाली सचिन शिर्के यांच्या हस्ते आदर्श माता पुरस्कार सौ यमुना पोपट झांजुर्णे, श्रीमती गजराबाई हनुमंत साळुंके, श्रीमती सुलोचना कृष्णा फडतरे, सौ शहरा चांदभाई मुल्ला, सौ जानका धोंडीराम शिर्के, सौ शोभा हनुमंतगिरी, सौ कल्पना राजेंद्र निकम, सौ आशा लक्ष्मण झांजुर्णे, सौ संगीता सुनील कुंभार यांना देण्यात आला. यशस्वी उद्योजक म्हणून सदाशिवांना बोराटे, हनुमंत कृष्णा झांजुर्णे, संतोष भगवान शिर्के, निलेश रामदास शिर्के, सनी श्रीमंत झांजुर्णे यांचा सन्मान करण्यात आला. शैक्षणिक सत्कारामध्ये सातारा जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी श्रीकांत रामराव जगदाळे, दिमाडे इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य शिवाजी संपतराव शिर्के, जिल्हा परिषद कोरेगाव शाळा क्रमांक एकच्या माजी मुख्याध्यापिका उर्मिला शिवाजी शिर्के, सेवानिवृत्त मुख्याध्यापक निगडे हायस्कूलचे शिवाजी गणपत कुंभार, महाराष्ट्र शासनाच्या बालभारती पुणेच्या पाठ्यपुस्तक मंडळावर हिंदी विषयाच्या पुस्तकासाठी समीक्षक म्हणून नेमणूक झालेल्या सौ मीना प्रकाश झांजुर्णे, प्राथमिक शिक्षक बँकेच्या संचालकपदी निवड झालेले नितीन शिवाजी शिर्के व जिल्हास्तरीय हिंदी निबंध लेखन स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम आलेला श्री राज देवराज झांजुर्णे यांचा शैक्षणिक सत्कार देऊन सन्मान करण्यात आला.
एकापेक्षा एक दर्जेदार प्रशासकीय सेवेतील अधिकारी म्हणून तडवळेतील अनेक मान्यवर काम करतात व भावी पिढीला एक आदर्श निर्माण व प्रेरणा निर्माण करून देणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणून शासकीय सेवेतील पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण संपतराव शिर्के, पोलीस उपनिरीक्षक गौरी निखिल शिर्के, सारिका दिलीप शिर्के, मनीषा महादेव झांजुर्णे, संकेत विजय नांदे, माजी सैनिक कक्षाधिकारी शेखर लक्ष्मण झांजुर्णे, आर टी ओ सातारा येथील माजी सैनिक युवराज दादासो शिर्के, जलसंपदा कॅनॉल सब इन्स्पेक्टर म्हणून जयकुमार काशीनाथ झांजुर्णे, राज्य उत्पादन शुल्क एक्साइज इन्स्पेक्टरपदी निवड झाल्याबद्दल सुहास चंद्रकांत झांजुर्णे, जलसंपदा विभागात निवड झाल्याबद्दल अश्विनी दत्तात्रय झांजुर्णे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी जिल्हा परिषद अकोलेच्या माया राम शिर्के, महाराष्ट्र पोलीस माजी सैनिक मनोज सूर्यकांत शिर्के, माजी सैनिक विक्रम मधुकर शिर्के, वन विभागातील अधिकारी ऋषिकेश संभाजी झांजुर्णे, महाराष्ट्र पोलिसात कमलेश केशव झांजुर्णे, मध्य रेल्वे पोलीसमध्ये निवड झालेले अमित दत्तात्रय शिर्के, माजी सैनिक महाराष्ट्र पोलीस अमित दिनकर झांजुर्णे, माजी सैनिक महाराष्ट्र पोलीस मधुकर अंकुश शिंदे, माजी सैनिक एस बी आय बँक शाखा मुंबईचे नारायण भगवान साळुंके, माजी सैनिक पोलीस महाराष्ट्र शासन शांताराम विजय साळुंके, माजी सैनिक महाराष्ट्र police Sachin Sadashiv Giri, Nitin Vijay Salunke, I C I C I bank Pune मॅनेजरपदी निवड झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार करण्यात आला. विशेष सत्कार म्हणून श्री हॉस्पिटलच्या डॉक्टर श्रीमंत मुकुटराव चव्हाण व पंतप्रधान ग्राम सडक आसगाव ते तडवळे अतिशय दर्जेदार रस्ता निर्माण केल्याबद्दल सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर चंद्रकांत दिनकर भोसले यांचा ग्रामस्थांतर्फे विशेष सन्मान करण्यात आला. शेती पुरस्कारामध्ये प्रगतशील शेतकरी महादेव रघुनाथ झांजुर्णे, संतोष हरी झांजुर्णे, शुभम यशवंत शिर्के यांचा मोहन रामचंद्र महाडिक, भीमराव जगन्नाथ शिंदे, नानासाहेब काळूराम शिर्के यांच्या हस्ते विशेष शेती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय डान्स स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक दुबई येथे मिळवल्याबद्दल फरहान जमीर शेख यांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते तडवळे चोवीस बाय सात जनसेवेत राहणारे विनायक विलास साळुंके यांचा उपसरपंच रवींद्र मारुती वाघ, युवा नेते सचिन दत्तात्रय झांजुर्णे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सेवानिवृत्त अधिकारी म्हणून सेवानिवृत्त एस I Maharashtra शासनचे शशिकांत विठ्ठल साळुंके, सेवानिवृत्त सी आर पी संदीप लक्ष्मण झांजुर्णे, सेवानिवृत्त सी आर पी सुनील मोहन झांजुर्णे, सेवानिवृत्त सैनिक संदीप पांडुरंग झांजुर्णे, माजी सैनिक प्रवीण विष्णू शिकरे यांचा गंगाराम तुकाराम शिर्के, नानाजी यशवंत झांजुर्णे, सागर हनुमंत जाधव, रमाकांत हरी झांजुर्णे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्राध्यापक यशवंत गोसावी यांच्या शिवचरित्रावरील व्याख्यानाने हजारो श्रोते मंत्रमुग्ध झाले. तडवळेतील मुख्य चौक असलेला छत्रपती शिवाजी महाराज चौकात या विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन ग्रामस्थ तडवळे व शेतकरी संघटनेतर्फे करण्यात आले होते. यात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. लहान चिमुकल्यांसह वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत व्याख्यान ऐकण्यासाठी एकच गर्दी झाली होती. तडवळे समत कोरेगाव गावचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घ्यावा असा गौरवोद्गार प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी कार्यक्रम प्रसंगी काढले. तडवळे गावच्या विशेष परंपरेला सातारा जिल्ह्यात विशेष मान असून या गावाने अनेक शैक्षणिक, प्रशासकीय सेवेतील, सैनिक सेवेतील, उद्योग क्षेत्रात हिरे दिले आहेत. तडवळे गावचा आदर्श उपक्रमाचे संपूर्ण सातारा जिल्ह्यात कौतुक होत आहे.
मध्य रेल्वे पोलीस येथे निवड झालेली आहे. तसेच मधुकर अंकुश शिंदे, माजी सैनिक, महाराष्ट्र.
देण्यात येत आहे. ते देण्यासाठी रवींद्र मारुती वाघ.